गावामध्ये एकोणावीसशे ला यांना काही जमीन करायला ह्या जियाद्यांना आमच्या हिंदू बांधवाने दिली यांनी दगा करून त्या जमिनीवर वकफ बोर्डचं नाव लावलं या कानोबाच्या मंदिरावर सुद्धा कब्जा केला असं त्यांनी राहुरीच्या गुहामध्ये सुद्धा दोन हजार पाच मध्ये कानोबा उर्फ हजरत रमजान शहा असं सुद्धा नाव लावण्यात ना आलं आणि ह्याला पण उर्फ केलंय अनेक ठिकाणी आमच्या नाथपंथीच्या मंदिरावर मोठ्या प्रमाणात टार्गेट का करायचं चा काम चालू आहे आज आमच्या ताई असतील भैया असतील यांच्या माध्यमातून आम्ही आज इथं सगळं जमलो आणि यांनी अधिवेशनमध्ये आता मुद्दा जिता जिता हा मुद्दा घेणार आहे जिथे इथं आमचे नाथांचे मंदिर आहे आणि ज्या ठिकाणी आमच्याकडे पूर्णपणे ह्याचे कागदपत्र पुरावे असताना सुद्धा आमच्या हिंदू लोकांना रात्री एक वाजता वक बोर्डची नोटीस येते आणि त्या बारा नाथ भक्तींना मंदिराच्या परिसरांमध्ये जाऊ नये अशी नोटीस काढली जाते हे आमच्या महाराष्ट्राला खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे हा कायदा रद्द करून आपल्या न्यायालयामध्ये जाण्याची आम्हाला मुभा भेटावी व आमचा मंदिर आम्हाला भेटावा अशी आमची सरकारला विनंती आहे